ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक पंचेचाळीस पासून पुढे. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. ती गुणी आवृत हे वेद जाण निभ्रांत म्हणून उपनिषदादि समस्त सात्विकते. एर रजतमात्मक जे ते निरूपिजे कर्मादिक जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा. म्हणून तू जाण हे सुख दुःखासीच कारण हित झणे अंतकरण रिगोदेसी. तू गुणत्रया ते अवेरी मी माझे हे न करी एक आत्मसुख अंतरी विसंब झणी. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. जरी वेदे बहुत बोलिले विविध भेद सुचिले तरी आपण हित आपुले तेची घेपे. जैसा प्रगटली आगबस्ती असे सही मार्ग दिसती तरी ते तुले हे काय चाली जते सांगे मज. का उदकमय सकळ जरी झाले असे महितळ तरी आपण घेपे केवळ आरतीचे जोगी. तैसे ज्ञानिये जे होती ते वेदार्थे विवरती मग अपेक्षित ते स्वीकारिते शाश्वत जे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुर्मा ते संगोस्त्व कर्मणि. म्हणून ऐके पार्था याची परी पाहता तुझ उचित होय आता स्वकर्म हे. आम्ही समस्त हे विचारिले तव ऐसेची हे मना आले जे न सांडिजे तुवा आपुले विहित कर्म. मन निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान तेने निचाडे होईल मन अपैसे तुझे. तेथ अनेक काही जाणावे का मागिला ते स्मरावे हे अर्जुना आगवे पारुशेल. परी कर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी हे सत्क्रियाची आचरावी हेतुवीण. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. तू योगयुक्त होऊनी फळाचा संगू सांडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. परी आदरिले कर्म दैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेषे ते तोषावे हेही नको की निमित्ते कोणे एके ते सिद्धी न वचताची टाके तरी ते तिचे नि अपरितोखे क्षोभावेना.
आचरता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले, परी ठेली आहे सगुण झाले ऐसेची माने. देखे जे तुलाले कर्म निपजे ते तुले आधी पुरुषी समर्पिचे, तरी परिपूर्ण सहजे झाले जाणे. देखे समता सत्कर्मी हे जे सर से पण मनोधर्मी, तोच योग स्थिती उत्तमी प्रशंसिजे. दुरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगा धनंजय, बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवा. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते, तस्माद्योगायुज्यस्व योग कर्म सुकौशलम. अर्जुना समत्व चित्ताचे तेचे सार जाण योगाचे, तेत मन आणि बुद्धीचे ऐक्य अति. तो बुद्धियोग विवरिता बहुते पाडे पार्था, दिसे हा अरुता कर्मयोगु. परितोची परितेची कर्माचरिजे तरीच हा योग पाविजे. जे कर्मशेष सहजे योग स्थिती, म्हणून बुद्धियोग सदरू तेत अर्जुना होईल स्थिरू. मने करी अवेरू फळ हेतूचा, जे बुद्धियोगा योजिले तेची पारंगत झाले. इही उभयबंधी सांडिले पाप पुण्ये. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः, जन्मबंध विनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयं. ते कर्मी तरी वर्तती परी कर्मफळा नातळती, आणि आता याती लोपती अर्जुना तया. मग निरामय भरीत पावती पद अच्युत ते बुद्धियोग युक्त धनुर्धरा. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. तू ऐसा हे तू ऐसा तै होसी जय मोहा ते यया सांडिशी, आणि वैराग्य मानिशी संचरेल. मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, तेने निचाडे होईल मन अपैसे तुझे. ते तानिक काही जाणावे का मागिला ते स्मरावे, हे अर्जुना अगवे पारुशेल. श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला, समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि. इंद्रियांच्या संगती जिये पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. समाधी सुखी केवळ जे बुद्धी होईल निश्चळ, तै पावसी तू सकळ योग स्थिती. अर्जुन उवाच. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव, स्थितधीः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. तेत अर्जुन म्हणे देवा हाची अभिप्रायो अगवा, मी पुसेन आता सांगावा कृपानिधी. मग अच्युत म्हणे सुखे जे किरीटी तुझ निके, ते पोस पावन मेके मनाचे ने. या बोला पार्था म्हणितले सांगपा श्रीकृष्णा ते.
काय म्हणिपे स्थितप्रज्ञा ते ओळखू केवी. आणि स्थिर बुद्धी जो म्हणिजे तो कैसिया चिन्हे जाणिजे. तो समाधी सुख भुंजे अखंडित. तो कवणे स्थिती असे कैसे निरूपी विलसे. देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. तव परब्रह्म अवतरणू जो षडगुणाधिकरणू तो काय तीर्थ नारायणो बोलतो असे. श्री भगवानुवाच. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. म्हणे अर्जुना परियसी जो हा अभिलाषु प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेशी करीतो असे. जो सर्वदा नित्यतृप्तो अंतःकरण भरितु परिविषया माझी पतितु जेणे संगे किजे तो काम सर्वथा जाये जयाचे आत्मतोषी मन राये तोच स्थित प्रज्ञ होय पुरुष जाणे. दुःखेष्वनुद्विग्नमना सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगु नाही चित्ती आणि सुखाची या आरती अडपैजेना. अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोध सहजे नाही आणि भया तेने काही परिपूर्ण तो. ऐसे जो निरवधी जो तो जाणपा स्थिर बुद्धी जो निरसोनी उपाधी भेदरहितो. यः सर्वत्रानभिस्नेहस्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनंदति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रिका जैसा अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे. ऐसी अवच्छिन्न समता भूतमात्रे सदयता आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे. गोमटे काही पावे तरी संतोष तेणे ना विभवे तो ओखटे नागवे विषादासी. ऐसा हरिक शोकरहित जो आत्मबोध भरीत तो जाणपा प्रज्ञायुक्त धनुर्धरा.